पासून सांगतो. माझं नाव राजेंद्र सिसोदिया आहे. मी राहणार चोपडा तालुक्यातला आहे. मी मला चार ते पाच वर्षापासून डायबिटीस आहे आणि डायबिटीस पाचशे पाचशे तीस चाळीस असं असा माझा हे होता.
बरं.
आणि मी ज्या दिवसापासून अमृत ज्यूस घेतो, पहिले अमृत ज्यूसच्या दोन बाटल्या घेतल्या, आता मी ते डाय
डायबोजी.
डायबोजी.
डायलिसिस घेतो आहे. माझा रिझल्ट असा आहे, आता माझी शुगर नव्वद ते एकशे दहा, जेवण करून एकशे दहापर्यंत जा गेलेली आलेली आहे.
क्या बात!
आजच आजच मोजलं मी, एकशे दहा. जेव जेवणाच्या अगोदर होती नव्वद आणि जेवण केल्यानंतर मोजली तर मी दहा वाजता जेवण केलं, अकरा साडे अकरापर्यंत मी मोजली.
पहिले किती राहायचे?
पहिले माझी चारशे पस्तीस, चारशे चारशेच्या पुढेच.
अरे बापरे!
मी आता पंधरा वीस दिवस झाले, वीस दिवसापासून हे औषध घेतो आहे.
अच्छा.
आता ही बाटली चालू केलेली आणि पहिले अगोदर ही घेतो.
हां हां हां. ओके.
अहो, दुसरा माझा हा जो हात आहे तो ज्यावेळेला मी क चहा कपशी घेत होतो तो पूर्ण असा आग होतो, व्हायब्रेशन.
हां. हां. व्हायब्रेशन व्हायचं.